नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गाळणीचा वापर करून अतिशय भन्नाट अशी टिप पाहणार आहोत. तर बघा, या गाळणीची कमाल म्हणजे तुम्ही गाळणीचा वापर करून अगदी ढीगभर असा लसूण काही मिनिटांमध्ये सोलू शकता. तर अशा खूप साऱ्या टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला सुरुवात करूया, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. सर्वात पहिली टिप पाहूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पेणाचं झाकण म्हणजे जे टोपण असतं ते, आणि दुसरी गोष्ट म्हणजे सेलो टेप, म्हणजे ही टेप बघा अशी डबल चिकटपट्टीची टेप असते ना, ती लागणार आहे. याचा छोटासा तुकडा कट करून घ्यायचा आहे आणि पेणाच्या एका बाजूला अशा पद्धतीने चिटकवून घ्यायचा आहे बघा. तर याचा वापर कशासाठी करायचा आहे ते पाहू. तर बऱ्याच वेळा बघा आपण अगरबत्ती ना अशी कुठे पण लावून ठेवतो, मग त्या अगरबत्तीचे बघा अशा पद्धतीचे भिंतीवरती डाग पडतात, मग ते दिसायला देखील खूप खराब दिसतं आणि आपली भिंत देखील खराब होते. तर असं न होता तर या पेणाच्या झाकणाचा आज आपण वापर करणार आहोत. बघा, याच्या बाजूची जी चिकटपट्टी आहे ते काढून टाकूया आणि हे भिंतीला कुठेही तुम्हाला हवं तिथे तुम्ही असं चिटकवून ठेवू शकता आणि अगरबत्ती ना यावरती ठेवायची आहे. तर आपल्या इथं तयार झालेलं आहे अगरबत्तीचं स्टँड, अगदी घरगुती आणि सोप्या पद्धतीने. बघू शकता अजिबात भिंतीला वगैरे अगरबत्ती चिटकत नाही आणि आपली भिंत देखील खराब होत नाही. अशा पद्धतीचा वापर करून तुम्ही ही अगरबत्ती घरामध्ये कुठेही लावू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेणाच्या झाकणाची उंची बघा, जिथे काडी संपते ना त्याच्यापेक्षा खाली आहे, म्हणजे आपली अगरबत्ती वगैरे जळणार नाही आणि टोपण देखील जळणार नाही. त्यानंतर बघा दुसरी टिप मी तुमच्याशी शेअर करते, ते म्हणजे आपल्या घरामध्ये असे मसाल्याचे बॉक्स असतात बघा. तर काही वेळेस काय होतं, हे बॉक्स आपले वापरून झाल्यानंतर असेच ओपन राहतात, मग याचा ताजेपणा असतो, याचा जो वास असतो तो निघून जातो किंवा मग बऱ्याच वेळा हे मसाले आपले फ्रीजमध्ये सांडतात देखील. तर त्यासाठी बघा अतिशय अशी ही ट्रिक आहे बघा. काय करायचं, ह्या मसाल्याच्या बॉक्सचे जे साईडचे जे बॉक्सचे छोटे छोटे भाग होते ना ते मी काढून टाकलेले आहेत आणि यानंतर अशा पद्धतीने चिमट्याने आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवते ना तशा पद्धतीने बॉक्स आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि यानंतर वरचे जे राहिलेलं पार्ट आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. बघा जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्या पद्धतीने. बघू शकता मस्त असा आपला हा बॉक्स पॅक झालेला आहे. यामुळे काय होतं, मसाले सांडत नाही, त्याचबरोबर अगदी खूप दिवस हे मसाले असेच या बॉक्समध्ये फ्रेश देखील राहतात. तर तुम्हाला ही टिप कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणखीन काही टिप आपण पुढे पाहणारच आहोत, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. आता महत्त्वाची टिप म्हणजे बघा या गाळणीची कमाल. तर बघा आपल्या घरामध्ये ना अशी गाळणी असतेच, तर आपल्याला स्टीलची गाळणी वापरायची आहे, प्लास्टिकची गाळणी नाही वापरायची. तर इथे ना मी भरपूर असा लसूण घेतलेला आहे. तर या गाळणीचा वापर करून आज आपण हा लसूण अगदी काही मिनिटांमध्येच सोलून घेणार आहोत.
तर बघा आपल्याला सुरुवातीला काय करायचे, हा जो लसूण आहे ना तो सोलून घ्यायचा आहे. सोलून म्हणजे असा मोकळा, याच्या पाकळ्या आहेत ना त्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. अगदी एक एक पाकळी अशी सुट्टी सुट्टी करून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने ना आपण ह्या सर्व लसणाच्या पाकळ्या अशा सुट्ट्या करून घेऊया, म्हणजे मोकळ्या करून घेऊया. काही वेळेस ना आपल्याला भरपूर असा लसूण लागणार असतो आणि मग तो सोलता सोलताना आपले नखेसुद्धा कधी कधी दुखायला लागतात किंवा मग बोटांच्या नखाची सुद्धा आग होते. मग अशा वेळेस हा लसूण जर अगोदरच भरपूर प्रमाणामध्ये सोलून ठेवला तर नक्कीच तुमचे काम देखील सोपं होणार आहे. तर बघा अशा पद्धतीने लसूणची जी मधली काडी असते आणि खालचा जो भाग असतो ना तो सुद्धा काढून आपल्याला बाजूला टाकायचा आहे. किंवा मग ना आपण अगोदरच भरपूर असं लसूण सोलून ठेवला ना मग आपला वेळ देखील वाचतो, स्वयंपाकाच्या वेळेस आपली गडबड देखील उडत नाही. तर त्यासाठी देखील बघा तुम्ही अगोदरच हा लसूण भरपूर असं सोलून ठेवू शकता. तर आपण याच पद्धतीने बघा संपूर्ण हा जो लसूण आहे ना याच्या पाकळ्या अशा मोकळ्या करून घेऊया. तर बघा इथे मी सगळ्या लसणाच्या पाकळ्या आहेत त्या अशा सुट्ट्या करून घेतल्या. यामधल्या ज्या मध्यभागीच्या काड्या असतात ना ते पण काढून टाकलेल्या आहेत. अगदी पाकळी पाकळी अशी आपल्याला मोकळी करून घ्यायची आहे. तर त्यानंतर काय करायचं बघा अशा पद्धतीची ना आपल्या घरामध्ये कॅरी बॅग किंवा ही पिशवी असतेच, कापडी पिशवी बघा, हां या पद्धतीची पिशवी आपल्या घरामध्ये असतेच. तर हा संपूर्ण लसूण आहे तो आपल्याला या पिशवीमध्ये भरायचा आहे. सगळा लसूण पिशवीमध्ये भरून घ्यायचा आणि मग पिशवी अशी फोल्ड करून घ्यायची आपल्याला, किंवा फोल्ड नाही केली तरी चालेल. तर आता आपली जी स्टीलची गाळणी आहे ती गाळणी आपल्याला घ्यायची आहे. आणि हे गाळणीच्या ज्या कडा असतात ना बघा हे साईडचे जे कडा आहे ना त्याने हलक्या हाताने आपल्याला या लसणावरती असं मारायचं आहे. जास्त जोरात पण नाही मारायचं, अगदी हलक्या हाताने असं आपल्या लसणावरती आपल्याला मारायचं आहे. सगळ्या लसणावरती असं मारून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ना की लसणाचं जे टोक असतं खालचं आणि वरचं मग ते असं दबलं जातं आणि मग ते टोक त्यामधून लसूण आपला मोकळा व्हायला लवकर मदत होते. त्यामुळे काय करायचं असं या गाळणीच्या साईडने आपल्याला असं या लसणावरती मारून घ्यायचं आहे. सर्व लसणावरती मारायचं आहे. तर बघा सगळ्या लसणावरती असे फटके दिले की त्यानंतर मग ही गाळणी आपल्याला बाजूला ठेवून द्यायची आहे. आणि मग हातानेच आपल्याला हा जो लसूण आहे ना तो चोळून घ्यायचा आहे बघा. तर यासाठी बघा तुम्हाला असं स्टीलचीच गाळणी वापरायची, प्लास्टिकची वगैरे गाळणी वापरायची नाही. तर व्यवस्थित असं यावरती मारून झालं की अशा हाताने आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने व्यवस्थित असं आपल्याला हा लसूण चोळायचा आहे.
सर्व लसूण आपण असा चोळून घेऊया. 1-2 मिनटं चोळून घ्यायचं आहे. तर पहा, व्यवस्थित आपण ह्या लसूणाला चोळून देखील घेतलेला आहे. आता हा लसूण लगेचच आपण त्या ताटामध्ये एका काढून घेऊया. सर्व पिशवी यामध्ये मोकळं करून घ्यायचे. सगळा लसूण ताटामध्ये ओतून घेतला आहे. ताटामध्ये ओतून घेतल्यानंतर पण काय करायचं आपल्याला, हाताने व्यवस्थित असं चोळून घ्यायचं, म्हणजे यामधला जो कचरा आहे ना तो निघला जाईल, कचरा सेपरेट होईल आणि मग लसूण बाजूला होईल. तर अशा पद्धतीने आपण हाताने चोळून घ्यायचे, व्यवस्थित असं चोळून घ्यायचे आणि त्यानंतर मग पाखडायचे. पाखडून मग कचरा साईडला होईल. आपण हलकंसं असं पाकडून घेऊया याला. पाकडून घेतल्यावर काय होतं, मग कचरा साईडला येईल आणि लसूण साईडला येईल. तर बघा, यामधलं काही काही लसूण निघलेले आहे, तुम्हाला दाखवते. तर काही याला थोडंसं त्यावरती साल राहिले तर अशा पद्धतीने हलक्या हाताने काढून घ्यायचे, अगदी सहजपणे निघते. असा लसूण चोळून घेऊया, म्हणजे यावरचा कचरा निघेल आणि लसूण बघा अशा पद्धतीने वेगळा होतोय. तर काही काही लसणांवरती आहे त्याची साल, तर ती साल आपल्याला हलकीशी अशी काढून घ्यायची, म्हणजे जास्तीच तुम्हाला इथं कष्ट करावे लागणार नाही लसूण सोलण्यासाठी. अगदी अलगद असा हा लसूण सोलला जातोय बघा. यामुळे काय होणार आहे, मग आपले नखं वगैरे पण दुखणार नाही किंवा मग नखांची आग पण होणार नाही. तर ही पद्धत वापरून ना तुम्ही अगदी ढीगभर किलोभर असा लसूणच काही मिनिटांमध्ये सोलू शकता. तर ही पद्धत वापरून तुम्ही कितीही लसूण अगदी काही मिनिटांमध्ये सोलून घेऊ शकता. चला तर आपण राहिलेला लसूण यामधला सोलून लगेच बाजूला काढून टाकूया. तर बघा, इथे मी अगदी काही मिनिटांमध्येच सर्व लसूण सोलून घेतलेला आहे, अगदी व्यवस्थित असा सोललेला आहे, बघू शकता. आता हा सोलून घेतलेला लसूण आपण एका डब्यामध्ये भरून ठेवूया. फ्रीजमध्ये तुम्ही हा डबा स्टोअर करून ठेवू शकता. तर तुम्हाला यापैकी कोणती टिप्स सर्वात जास्त आवडली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. या टिप्स आवडल्या असतील तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे असेच येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि त्यामध्ये देखील मी भन्नाट अशा टिप्स शेअर करणार आहे. So stay tune, bye bye.